तुझीच मी अशी ही भाग सत्तेचाळीस. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश तिचं ते गोड लाजरं हसू एकटक बघत होता, पण आता त्याला तिच्या शरीराची ओढ जाणवत होती. त्याला धीर धरवत नाही तिचं ते सोज्वळ रूप पाहून. आता अंश परत तिच्या जवळ जाऊन तिला मागून घट्ट मिठी मारतो. त्याचे हात तिच्या पोटावर विसावतात. तो तसाच तिच्या मानेवर ओठ फिरवायला सुरुवात करतो. त्याच्या त्या ओलसर ओठांच्या स्पर्शाने तिचं रोम रोम उत्तेजित होऊ लागते. तिने त्याच्या पोटावरच्या हातावर हात ठेवून पकड घट्ट केली. अंश हळूहळू तिच्यात आपला संयम विसरत होता आणि ती पण त्याच्या स्पर्शात स्वतःला हरवत होती. अंशने तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि आत घेऊन गेला. आता पुढे. अंशने तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि प्रियाने तशीच त्याच्या हातात राहून बाल्कनीची स्लाईड लावली. त्याने तिला आत आणून बेडवर अलगद ठेवलं. प्रिया त्याला बघून लाजून चूर होऊन गेली होती आणि तो तिला अनामिष नेत्राने तिचं ते रूप डोळ्यात साठवून घेत होता. त्याने अलगद त्याचं शर्ट काढून टाकलं आणि तिच्याजवळ येऊन आता तो तिच्यावर झुकला आणि अंगावर हळुवार किस करत स्वार होऊ लागला. अंशने तिच्या पदराला बाजूला केले तशीच प्रियाने आपले दोन्ही हात आपल्या छातीजवळ कवटाळून घेतले. अंशने तिच्या हातावर किस करत तिच्या मानेत डोकं घालून तिला पूर्ण मानेवर, गळ्यावर किस करायला सुरुवात केली. किस करत त्याची नजर तिच्या नाजूक कोमल उरोजावर पडली. तिचे श्वास वाढल्याने छाती वर खाली होत होती आणि हेच रूप त्याला वेड लावत होते. त्याने हळूच तिच्या अर्धवट अवस्थेत उघड्या लयबद्ध छातीवर ओठ टेकवले तसंच अंश, तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. आणि ती अधिकच तीव्र वेगाने त्याला बिलगली. तिच्या कोमल उरोजावर आणि शरीरावर त्याच्या प्रेमाचे निशाण उमटायला लागले. तिला त्याचा स्पर्श हवाहवासा होता. अंश तिला त्याच्या प्रेमात फुलवत होता.
काही वेळाने अंशने तिला बघितले आणि हळूच तिचा चेहरा वर करून तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिच्या डोळ्यात एकटक प्रेमाने बघतच. जी चाहता है तुमसे प्यारी सी बात हो, हसी चांद तारे हो, लंबी सी रात हो, फिर रात भर यही गुफ्तगू रखे हम दोनों, तुम मेरी जिंदगी हो, तुम मेरी कायनात हो. प्रिया तशीच अंशच्या उघड्या छातीवर डोकं ठेवून डोळे मिटून पडून होती आणि अंश तिला घट्ट कवेत घेऊन बेडवर पडून होता. प्रिया, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? अंश हळूच प्रियाला म्हणाला. हो, स्वतःपेक्षाही जास्त, प्रिया म्हणाली. सॉरी ग, तुझ्या या रूपात मी स्वतःला हरवून बसलो आणि स्वतःवरचा ताबा सुटला. पण यावरच्या सीमा नाही ओलांडायच्या मला. माहिती नाही, खूप कंट्रोल करूनही आज या दुराव्यातून तुझ्यात हरवलो. पण मला आपली ती रात्र खूप स्पेशल बनवायची आहे, ज्यात तुझ्यात मी सामावून जाईल आणि तू पण माझ्यात विरघळून जाशील. अंश तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. प्रिया लाजून हसतच त्याच्या छातीवर नाक चोळायला लागते आणि तिच्या या कृतीमुळे त्याला त्याच्या शरीरावर कंपन व्हायला लागते. आह प्रिया, तुला एवढी घाई पडली तर सांगायचं की मला, लवकरच तुला गोड बाहुली दिली असती. अंश तिला खट्याळ नजरेने बघतच म्हणाला. प्रिया लाजून त्याला दूर करून कूस बदलवून दुसरीकडे चेहरा करते. तो तसंच तिला आपल्याकडे ओढून तिच्या डोळ्यात बघून म्हणतो. आपको पाकर अब खोना नहीं चाहते, इतना खुश होकर अब रोना नहीं चाहते. ये आलम है हमारा आपकी जुदाई का, आँखों में नींद है मगर सोना नहीं चाहते. ती लाजून त्याच्या मिठीत शिरली. त्यानेही तिच्याभोवती हात गुंफत डोळे मिटून घेतले. तशीच दोघांची रात्र एकमेकाच्या कुशीत विसावून पहाट होते. सूर्य डोक्यावर येतो. अंशला नेहमीप्रमाणेच लवकर जाग आली. तो डोळे उघडून त्याच्या मिठीत झोपलेल्या प्रियाकडे एकटक बघत बसलेला असतो. हळूहळू तो तिच्या चेहऱ्यावर किस करू लागतो. तसं प्रियाच्या चेहऱ्यावर गोड हसू येतं. त्याच्या स्पर्शाने प्रिया डोळे किलकिले करून अंशकडे बघते.
ना जाने क्यों तुझे देखने के बाद भी तुझे ही देखने की चाहत रहती है. Have a lovely morning my wife. अंश तिच्या कपाळावर ओठ टेकवत हसून म्हणाला. गुड मॉर्निंग my dear नवरोबा. आजकाल सकाळ संध्याकाळ शायरी वगैरे? भलतेच रोमॅन्टिक मूडमध्ये असतात साहेब. प्रिया त्याच्या गळ्यात हात गुंफून त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. एवढी गोड बायको असेल आणि सकाळी सकाळी पप्पी झप्पी देत असेल तर रोमॅन्टिक मूड तर होणारच ना. अंश तिच्या नाकावर किस करत म्हणाला. तसं प्रियाच्या चेहऱ्यावर लाजरं हसू पसरलं आणि ती एकटक त्याच्या डोळ्यात बघू लागली. मग काय इरादा आहे मॅडमचा? अंश तिला असं त्याच्याकडे बघताना बघून तिच्या गालावर बोट फिरवत म्हणाला. हमारे इरादे तो नेक है, पर तुम्हारे इरादे कुछ ठीक नहीं लगते. प्रिया त्याला धक्का देऊन दूर करत उठून बसत म्हणाली. तसं अंश पटकन उठून बसला. प्रिया तिचा पदर ठीक करून बेडवरून उठली. इतक्यात अंशने पटकन तिला जवळ ओढून घेतलं. अंश, काय करतोय? सोड मला. प्रिया त्याला दूर करत म्हणाली. नाही, तुला अजिबात सोडायची इच्छा नाहीये माझी. अंश तिला अजून जवळ खेचून तिच्या गालावर नाक घासत म्हणाला. अंश, प्लीज सोड. प्रिया त्याला पप्पी फेस करून म्हणाली. नो, तुझा हा फेस वर्क होणार नाही. अंश तिला रोखून बघत म्हणाला. ओके, काय हवंय तुला म्हणजे तू मला सोडशील? प्रियाने त्याच्याकडे बघत विचारलं. मला मॉर्निंग किस हवी आहे. अंश ओठांचा चंबू करत तिच्या जवळ जात म्हणाला. ई ई जा, मी नाही देणार. तू तुझ्या साचीकडून घे. सारखी तुला किस करत असते. प्रिया त्याला चिडवत म्हणाली. ओ, तर तू साचीवर जेलस होतेस? अंश म्हणाला. नाहीतर मी का जेलस होऊ? प्रिया इकडे तिकडे बघत म्हणाली. ओ, म्हणजे तू साचीवर जेलस होतेस, पण ते तर फक्त नाटक होतं. अंश म्हणाला.
नाटक होतं तरीही तू तिच्या एवढं क्लोज का जात होता? आणि तीही तुझ्या किती क्लोज येत होती? आता प्रियामधील बायको जागी झाली होती. प्रियामधील पझेसिव्ह बायको बाहेर आलेली बघून अंश गालातच हसला. आम्ही दोघे नाटक करतोय म्हणून तुला संशय येऊ नये म्हणून आम्हाला पूर्ण कॅरेक्टरमध्ये शिरावं लागलं, अंश हसून म्हणाला. जा तू, मला नाही बोलायचं तुझ्याशी, प्रिया त्याला दूर ढकलत लटक्या रागाने म्हणाली. बोलायचं तर मला पण नाहीये तुझ्याशी, अंशने बोलून पटकन तिला ओढून बेडवर पाडलं. अंश सोड, तुला उशीर होईल, प्रिया उठायचा प्रयत्न करत म्हणाली. पण अंशने तिला पकडून ठेवलं होतं आणि स्वतः तिच्यावर आला होता. जर तू मला पटकन मॉर्निंग किस दिली तर मला उशीर नाही होणार. चल लवकर, माझी गोड मॉर्निंग किस दे, अंश तिच्या गालावर अंगठा फिरवत म्हणाला. नाही, मी नाही देणार, प्रिया म्हणाली. ओके, तू नको देऊ, माझी मी घेतो, अंश म्हणाला आणि तिच्यावर झुकला. तसं प्रियाने बोलायला ओठ उघडले तसे अंशने पटकन तिचे ओठ ताब्यात घेतले. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत होती आणि तो किस करण्यात व्यस्त होता. तो हळूवार तिच्या नाजूक गुलाबी ओठांवर किस करत होता. तिने त्याचा शर्ट घट्ट मुठीत पकडला आणि डोळे मिटून त्याला साथ देऊ लागली. तसं तो बेभान होऊन तिला किस करू लागला. तिचे हात त्याच्या केसात फिरू लागले. दोघेही पॅशनेट किस करत होते. एक दीर्घ किस घेऊन त्याने तिचे ओठ सोडले आणि श्वास कंट्रोल करत तिच्याकडे पाहू लागला. ती डोळे मिटून मोठमोठे श्वास घेत होती. तिने हळूहळू डोळे उघडून पाहिलं तर तो तिलाच बघत गालात हसत होता. तिने लाजून नजर फिरवली. त्याने तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा स्वतःच्या समोर आणला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तुम पूछ लेना सुबह से, न यकीन हो तो शाम से, ये दिल धड़कता है तेरे ही नाम से. अंश तिच्या डोळ्यात खोलवर पाहत म्हणाला. ते ऐकून तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली जास्तच पसरली. तो पुढे काही करणार, तिने पटकन त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला स्वतःवरून पुश केलं आणि उठून पळतच वॉशरूममध्ये गेली. किती गोड लाजते पियू. अंश ती गेली तिकडे बघत केसात हात फिरवत पुटपुटला आणि उठून जिमला निघून गेला. क्रमशः.
अंश प्रियाची गाडी प्रेमाच्या रुळावर वेगाने पळेल का, की येणार एखादे संकट त्यांच्या प्रवासाला दृष्ट लावायला? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ही कथा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत रहा. Stay tune. धन्यवाद.